नमस्कार, मी उमा चिट्याला T S T V news करिता आजची विशेष बातमी. पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सोलापूर. सोलापूर येथील पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचा तिसरा वर्धापन दिन पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त मुरलीधर आरकाल यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांच्या हस्ते झाले. तसेच सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष श्री हरी कुरापाटी, उपाध्यक्ष अनिल कन्ना, सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण वर वर्देपूर यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री मार्कंडे महामुनी प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. सर्व पाहुण्यांचे स्वागत उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी केले. तसेच त्यांनी प्रास्ताविक भाषणात संघाच्या कार्याची माहिती दिली. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री पेंटप्पा गड्डम यांनी मार्गदर्शन भाषणात अ, सेवानिवृत्त संघाचे कौतुक करत सर्वांना दीर्घायुष्य लाभावे आणि असेच समाज कार्यात आपल्या अनुभवाचा फायदा समाजास मिळावा असे सांगत संघास वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. श्रीमती भारती संगम यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात मुरलीधर आरकाल यांनी संघाचे कामकाज पाहून समाधान व्यक्त केले. तसेच सर्वांना उत्तम आरोग्य लाभो अशी श्री मार्कंडे चरणी प्रार्थना करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास अंबादास इंदापुरे, रमेश अलवाल, अविनाश संघा, अशोक पासकंटी, विवेकानंद श्रीपती, सोमय्या यनगंदुल, दत्तात्रय बोलाबत्तीन, सत्यनारायण पोटाबत्तीन, अनिल जन्यारम, सदानंद बोडा, राजेंद्र गालपल्ली, भारती संगम, गीतांजली श्रीराम, प्रमिला वडिशेरला, सुरेखा गोली, यशोदा गोटीपामूल, अनुराधा पोटाबत्तीन, ममता बोलाबत्तीन आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खजिनदार नागनाथ गज्जम, श्रीनिवास बोलाबत्तीन, अरुणा खन्ना, श्रीनिवास वलाकाटी, नागनाथ बोड्डू, बाबू गंधमल, किसन आडम, दशरथ इंदा इंदापुरे, अंबादास कंची कैंची आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल खन्ना यांनी मांडले. सचिव यशवंत इंदापुरे यांनी आभार मानले.